पैठण तालुक्यात आता मोसंबी नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. मुरमामधील शेतकरी साईनाथ फटांगडे यांनी 2010 साली 6 एकर मोसंबीच्या झाडांची लागवड केली होती, परंतु मागच्या 2 वर्षांपासून मोसंबीला योग्य दर मिळत नसल्यानं शेतकरी हतबल झाल्याचं पाहायला मिळत आहे. योग्य दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यानं मोसंबीचं शेत उद्ध्वस्त केलंय. या शेतकऱ्यानं 1000 मोसंबीच्या बागांवरती जेसीबी चालवलाय. तरी शासनानं मोसंबीला हमीभाव जाहीर करावा आणि व्यापाऱ्याकडनं होणाऱ्या लुटीवरती अंकुश लावावे अशी मागणी शेतकऱ्यांना केली आहे.
आज पैठण तालुक्यामध्ये पातूर शिवारामध्ये, पातूर मंडळामध्ये आणि मुरमा गावात मी साईनाथ विराजे फटांगडे शेतकरी. मी 1000 झाडं मोसंबीची सध्याला काढून टाकू राहिलो, कारण ह्या वर्षी इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला का असं मोसंबीचे नुकसान झाली. जो माल होता तो माल बी 12-13च्या पुढं व्यापाऱ्याने काही घेतला नाही आणि वर्षाकाठी मला त्या मोसंबीच्या झाडाला जवळपास 3 ते 4 लाख रुपये खर्च आला. त्याला गावरान खत टाकणे, 10-12 फवारण्या करणे, असे खूप खर्च आहे शेतीमध्ये. मंजूर आहे, रासायनिक खताचे एक तर भेटलेले गगनाला भाव, जे आज 400 550ला गोणी होती, आज 1700, 1800, 1900, 2000 रुपयाला गोणी झाली DAPची. इतके महागाचे खतं, मंजुरी वाढली आणि मोसंबीला भाव नाही आणि अतिवृष्टीने एवढं नुकसान झालं की मोसंबी पुराणा झाली आम्हाला शेतकऱ्याला. म्हणून मी 1000 झाडाचं 1000 झाडं आज काढून टाकलेली. तर शासनाने भाव नाही मोसंबीला. बाकी साईडला जरा विचार केला, इकडं पाटा साईडला तिकडे 40-45 हजार रुपयाने भाव चालला सध्याला, पण इकडे पाचोड परिसरामध्ये 12-13 पुढे व्यापारी मागत नाही भाव. आणि एक वेळेस मी मंडीत मोसंबी उतरून नेलं तर ती मंडी माझे 7 रुपये किलो मोसंबी विकलं. लेबर लोन एक बी लेबरला खर्च आला मला 2100 रुपये, 21,000 रुपये आणि मग मोसंबी विकलं 7,000 रुपये टाणाली. काय पुरतं मोसंबी? म्हणून या लहान लहान लेकरासारखं जपलेली जी मोसंबी ती आज माझ्यावर काढण्याची वेळ आली. तर शासनाने याचं मला काही ना काही मोबदला द्यावा. 1000 झाड मी आज कटिंग चालू केली, 15-16 वर्ष झाड होती माझी, लहान लेकरांनी जपलेले होते, पण काढण्याची वेळ माझ्यावर आली अतिवृष्टी पावसाने.